भारतात पुन्हा दिवाळी. महिला क्रिकेट संघाने इतिहास रचत विश्वचषकावर आपले नाव कोरले. भारतीय महिला क्रिकेट संघाने इतिहास रचत विश्वचषक अंतिम सामना एकहाती जिंकला. संपूर्ण भारतीयांसाठी हा अभिमानाचा क्षण आहे. येणाऱ्या अनेक पिढ्यांना प्रेरणादायी ठरणाऱ्या भारतीय महिला क्रिकेट संघाच्या खेळाडूंचे संपूर्ण भारत देशातून अभिनंदनचा वर्षाव होत आहे. भारतीय महिला क्रिकेट संघाचा दक्षिण आफ्रिकेसोबत अंतिम सामना झाला. या सामन्यामध्ये दक्षिण आफ्रिका संघाने नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजी दिली. यामध्ये भारताने दक्षिण आफ्रिकेसमोर 299 रनाचे विजयाचे लक्ष्य ठेवले होते. परंतु दक्षिण आफ्रिका संघाला केवळ 246 धावा करता आल्या आणि 52 धावांनी भारताने एकहाती विजय मिळविला. या सामन्यावर भारताचा पहिल्यापासूनच वरचष्मा होता. महिला भारतीय संघाने मिळविलेल्या या विजयानंतर संपूर्ण भारत देशामध्ये पुन्हा दुसरी दिवाळी साजरी करण्यात आली. महिला भारतीय संघाचे सर्व देशभरातून, जगातून कौतुक केले जात आहे.